नाही, कारण सत्कार हा राजकर्त्यांचा असतो. स्वागत हे आपल्या संप्रदायामध्ये त्यांचं स्वागत करावं अशी मी बळवंत सरांना विनंती करतो. आणि लगेचच साहेबांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक म्हणून ज्यांची आपण निवड केलेली आहे किंवा जे जे आलेले आहेत, ज्यामध्ये कलेक्टर झाला आणि त्यांच्या खुर्ची बसला तिथे जाऊन आपण त्यांना साहेब म्हणू नाही तर काय म्हणू. तुम्ही वयाने लहान असाल पण विचाराने मोठे आहात. तुम्ही एका बँकेचे मॅनेजर म्हणून काम केले, त्यामुळे तुम्ही आमच्या जीवाला साहेब आहात, गावासाठी साहेब आहात.
सगळ्या मुलांनी आपल्या आईवडिलांचे आदर सन्मान राखला पाहिजे, त्यांचे रोज शाळेत जाताना दर्शन घेतलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि पुढं चांगले अधिकारी म्हणा किंवा जास्तीत जास्त कुठं कुठल्याही संप्रदायात किंवा शैक्षणिक क्षेत्रात किंवा व्यापार क्षेत्रात तुम्ही जरी गेला तर घरच्यांना विसरू नका. आपल्या गावात जे कार्यक्रम आहेत त्याच्यासाठी उत्स्फूर्त राहा आणि गावासाठी ह्या ह्या मातीसाठी आपल्याला काहीतरी करायचंय. कारण बाहेर जाऊन नुसतंच आपल्या स्वार्थासाठी किंवा आपण आपल्या फॅमिलीसाठी जगायचं नाही, हे लक्षात ठेवा. आपण लक्षात ठेवायचं की आपण आपल्या ह्या झरे गावात ज्या मातीमध्ये आपण खेळलोय त्याचं ऋण फेडण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार राहिलं पाहिजे. आणि पुढे कसा विचार करायचे आणि आपल्या आईवडिलांची कशी सेवा करायची हे सुनील दादा बळवंत यांच्याकडून शिकून घ्या. हरे कृष्णा. आणि त्याच्यासाठी सगळ्यांसाठी दादासाठी एक प्रार्थना करा की भगवंताला प्रार्थना करा जास्तीत जास्त दिवस म्हणजे शंभर वर्ष त्यांना लाभो, म्हणजे आपल्याला रोज दरवर्षी गणपती मिळतील. त्यासाठी माझ्यासाठी सगळ्यांनी हात वरती करा. कृष्णाला भगवंताला विनंती करायची, सगळ्यांनी हात वरती करा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सगळ्यांनी गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा. धन्यवाद. हरे कृष्णा.
साहेब, आज आपण झरे गावामध्ये मोफत गणेश मूर्तींचं वितरण केलेलं आहे. हे आपलं पाचवं वर्ष आहे, काय सांगाल?
अ, या गावामध्ये माझे वडील प्राथमिक शिक्षक होते. आम्ही अ, या गावामध्ये प्रथम आले एकोणीसशे बहात्तरला आलो आणि बहात्तरला आल्यानंतर त्यावेळी दुष्काळच होता.
शिक्षकाची परिस्थिती कशी असते तुम्हाला त्या काळात माहिती असेल. आर्थिक परिस्थिती फार बिकट, त्यावेळी दुष्काळ होता. वडिलांना एक त्यांच्याकडे एक कला होती शाळेत, चित्रकला चित्रकले चित्रकला काय शिकवते. त्यांनी गणपती सुरू केले करायला. गणपती एवढेच की घराला आर्थिक हातभार लागावा, पगार कमी, त्यामुळे त्यांनी हे गणपती व्यवसाय सुरू केला. आणि व्यवसाय सुरू करत असताना त्यातूनच दोन पैसे कुठ घरासाठी मिळावे यासाठी त्यांनी हे व्यवसाय सुरू केला. आणि हे सुरुवात एकोणीसशे बहात्तर पासून झाली. बहात्तर म्हणजे साधारणतः आज पन्नास पंचावन्न वर्षाच्या दरम्यान एवढं हे कार्यक्रम त्या गावात चाललेला आहे. एक पाच दोन हजार एकोणीस दोन हजार वीस ला आई बाबा माझे निवर्तले. तर त्यांनी जो काही एवढं गावासाठी केलेलं आहे, त्यांनी आर्थिक घरासाठी कुटुंबाला आर्थिक हातभार लागावा यासाठी त्यांनी गणपती व्यवसाय चालू केला, शैक्षणिक पेया स्वीकारून करत करत असताना. दुसरं महत्वाचं, आई बाबा गेल्यानंतर गावचा गैरसोय होऊ नये, गा गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आठवणीत आई बाबा राहावे. आपल्या आठवणीत आयुष्यभर आई बाबा आहेत, तर प्रत्येक क्षणाला आईबाबाची आठवण आहे, प्रत्येक श्वासाला माझ्या आईबाबाची आठवण मला आहे. आणि हे करत असताना मग माझ्या मनात असा विचार आला, आपण तर पुण्यामध्ये सध्या काही राहतो आहे, गावाकडे येणं होत नाही, पण गावाकडे गावाची सेवा आणि आईबाबाची आठवण ह्या दोन्हीचा संगम करण्यासाठी मी असं ठरवलं की मी तर आता बँकेतनं सेवानिवृत्त झालेला आहे. मी म्हटलं एक खरं आता आपल्याला पेन्शन मिळते आहे, आपल्या बारा महिन्याची जी पेन्शन आहे ह्यातल्या दोन तीन पेन्शनी आपण आपल्या गावासाठी आणि आपल्या आईवडिलाच्या आठवणीसाठी म्हणून गणपती विकत घ्यायचे आणि गणपती गावाला मोफत घ्यायचे, कोणाकडून एक नया पैसा घ्यायचा नाही, मोफत. आणि मोफत हा उपक्रम हा मला वाटतं मला बऱ्याच जणांनी असं सांगितलं की साहेब असं विकत घेऊन मोफत वाटणे अजून तरी महाराष्ट्रात कोणा ऐकलं नाही मी, आणि हा नवीन उपक्रम आहे आणि असा उपक्रम तुम्ही चालू करता. म्हणलं मी माझं फक्त आई बाबा हे माझा श्वास आहे आणि आईबाबाचा श्वास त्याच्यामुळं बाकीचं माझ्यापुढे सगळं शिल्लकच आहे. म्हणलं बाकी पैसा पाणी पद प्रतिष्ठा हे काही नको आहे, फक्त आईबाबाची आठवण राहावी, सतत राहावी, तालुक्याला राहावी, प्रत्येक व्यक्तीला राहावी. त्यांचं कार्य खूप मोठंच आहे. मी त्यांचा मुलगा असलो मी त्यांच्या बराबरी कधीच करू शकत नाही नाही म्हणून मी त्यांच्या नावाने हा गणपती उपक्रम मोफत वाटण्यास सुरू केला. पहिल्या वर्षी दोनशे तीनशे गणपती वाटले, आता ते आता वाढून वाढून आज जवळजवळ द कालच्या वर्षापासून मागील वर्षापासून मी पाचशे गणपती एक फुटी एक फुटी प्रत्येक गणपती हा एक फुटी आहे, एक फुटी पाचशे गणपती वाटण्याचा सुरुवात केली आणि आज सुद्धा पाचशे गणपतीचं वाटप झालेलं आहे. अजून काय उरलेलं आहे, संध्याकाळपर्यंत लोक येतात आणि नेहमी गावच्या आपल्या सोयीप्रमाणे संध्याकाळी येतात वस्तीवाडीवरून आणि गणपती घेऊन जातात, आज संध्याकाळपर्यंत नेतात. आणि
साहेब, आपण मागील वर्षी असंही सांगितलं होतं की उपक्रम हा आम्ही वाढवत वाढवत हळूहळू तो तालुका स्तरापर्यंत घेण्याचा आमचा मानस आहे, काय सांगाल?
हम्म नेणार आहे. हो हो बरोबर आहे. तालुका स्तरापर्यंत मी निश्चितच नेणार आहे, परंतु गावातनं काय काय असे यायला लागले की गावात वयोवृद्ध लोक खूप आहेत.
आणि आता पावसाळा आहे, नंतर आता हिवाळा चालू होईल. मग मी काय म्हटलं, तो तर आपला पुढचा आपण जे बोललोय ते करायचंच आहे, त्यापेक्षा गावातल्या लोकांचे असते सर तुम्ही वयोवृद्धासाठी काय करू शकता. मग मी म्हटलं तुमच्याकडनं काय अपेक्षित आहे, मी काय करा, मी तर काही करायसाठी नाही वयोवृद्धासाठी, कारण प्रत्येक गावातला वयोवृद्ध मला आई बाबा समानच आहे. म्हणून त्यांच्या सांगण्यानुसार मी गावात मग काठी वाटप त्यांनी सांगितलं, ते काठी वाटपाचा आज उपक्रम साजरा आहे. त्याचबरोबर थंडीसाठी प्रत्येक वयस्कर व्यक्तीला ऊब म्हणून त्यांच्यासाठी डबल ब्लँकेट पण आज वाटलेले आहेत. हे एक थोडं त्यात आज ऍड केलेलं आहे. प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी ऍड करत जायचं, वाढवत जायचं, हा माझा एक ध्येय आहे. आणि हे करत असताना गावातल्या प्रत्येक वयस्कर म्हणा किंवा नवी पिढी यांच्याकडनं अजून आपण काय करू शकतो आपल्या गावासाठी, हे मी त्यांचं ऐकूनच हे त्यामध्ये वाढ करत असतो. आता पुढच्या वर्षी, या वर्षी जसं ज्येष्ठ नागरिकांचा आपण सत्कार केलेला आहे की पंच्याहत्तर ऐंशी वयाच्या वरच्या व्यक्तींचा काठी देऊन शाल श्रीफळ करून त्यांचा सत्कार केला, त्याचप्रमाणे माझा पुढचा उपक्रम असा असेल की या गावातील आणि पंचक्रोशीतील ज्या वयोवृद्ध महिला आहेत की ज्या ह्या सगळ्या माझ्या माऊली आहेत आणि ह्या माऊलींचा साडी चोळी देऊन सत्कार समारंभ करणार आहे मी पुढच्या वर्षी. हे माझं काम असणार आहे. अजून त्यामध्ये अजून नवनवीन काय जर जसं कोणी सुचवेल चांगलं कार्य आणि हे कार्य चांगल्यात चांगलं जे काय अजून करू शकतो हे मी दरवर्षी करत राहणार आहे. हा माझा उपक्रम ह्या पृथ्वी तलाव आहे, परंतु पण हा चालू राहणार आहे.
अं, सर, आज आज आपण या कार्य मोफत गणेश मूर्ती वितरणाच्या सोहळ्यात असंही पाहिलं की या ठिकाणी वयोवृद्ध असतील, माजी सैनिक असतील, यांचा आपण सत्कार सन्मान केला किंवा म्हणजे काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो, आपण तर गावातील वयोवृद्ध लोकांचा सत्कार समारंभ केलेला आहे, त्यांना भेटवस्तू दिलेल्या आहेत, त्यांच्या गरजेच्या भेटवस्तू काठी आणि शाल, ब्लँकेट, डबल ब्लँकेट असं दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांनी देशासाठी देशासाठी कष्ट घेतलेले आहे, सीमेवर लढले असे काही माजी सैनिक होते, ते आता रिटायर झालेत ना, ते माजी सैनिकाचा सत्कार मी यावेळी शाल श्रीफळ देऊन आणि भेटवस्तू देऊन त्यांचाही केलेला आहे. आणि असंच अजून उपक्रम नवनवीन काही काही उपक्रम मी नेहमीच नेहमी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सहकार्य करणाऱ्याविषयी काय?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी ज्यांनी हे करायला, हे मी एकटं काहीच करू शकत नाही, लक्षात घ्या. ह्या ठिकाणी असे काही व्यक्ती आहेत की जसं की सोमनाथ जाधव, भाऊसाहेब जाधव, शिवाजी पिसाळ, अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्यांनी हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी पहिले पंधरा तीन आठवडे पासाठी प्रयत्न केलेले आहेत. गावात सगळ्या सगळ्यांना सांगणे, त्यानंतर सहकार्य करणे, कार्यक्रम यशस्वी कसा होईल याच्यासाठी ह्यांचं सहकार्य आहे. मी तर निमित्त मात्र आहे, जे काय केलं ते फक्त ह्या सगळ्या सवंगड्यांनी केलेलं आहे. जे त्यात तर सोमनाथ जाधवांचा तर फार मोठा हातभार आहे, प्रत्येक वर्षी सुरुवात त्यांनीच करून दिलेली आहे. आज योग चांगला आहे की आज मला आमचे शेजारी आमचे भाऊसाहेब जाधव हे भेटल्याने मला आनंद अजून द्विगुणित झालेला आहे.
साहेब, गणपतीची मूर्ती कोणाच्या हस्ते वाटप करण्यात आली?
ह्या त्या आजच्या कार्यक्रमात गणपतीची मूर्ती आम्ही आपले ज्येष्ठ पत्रकार, प्रवचनकार, कीर्तनकार आणि समता परिषदेचे अध्यक्ष आपले ॲडव्होकेट बा बाबुराव हिरडे सर यांच्या हस्ते वा- अ, गणपती वितरण केलेलं आहे.
सुटली का ती काठी? हा, काठीनं कसं वाटतंय म्हणलं?